हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ensemble. Ensembleचा मराठीत अर्थ वाद्यवृंद, गायनवृंद, नटवर्ग, समुच्चय, समुदाय, साकल्याने वस्तूचे केलेले अवलोकन, रंगसंगती जुळणारा कपड्याचा संपूर्ण संच, पोशाख, सामूहिक कार्यक्रमातील गायकाचा समूह किंवा वाद्याचा संच किंवा गायक इत्यादीने एकत्रितपणे सादर केलेला कार्यक्रम होत आहे. Ensembleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We should consider the buildings as an ensemble. दुसरा वाक्य आहे, Mozart Ensemble is playing at the town hall tonight. तिसरा वाक्य आहे, The state is an ensemble of political and social structures. चौथा वाक्य आहे, A pair of pink shoes completed her striking ensemble.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.